नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत एक नवीन प्राणायाम ज्याचं नाव आहे ब्राह्यप्राणायाम. रोग अनेक पण उपाय एक म्हणजे ब्राह्यप्राणायाम. श्वास पूर्णपणे बाहेर सोडून तीन बंधांच्या सहाय्याने केला जाणारा प्राणायाम म्हणजे ब्राह्यप्राणायाम. तर मग सर्वप्रथम आपण बघूया या प्राणायामाचे फायदे काय काय आहेत. पोटाच्या सर्व आजारांसाठी उपयुक्त असा प्राणायाम आहे. किडनी संदर्भातील आजार असतील, आतड्या संदर्भातील आजार असतील, त्याचप्रमाणे पेनक्रियाज यामध्ये सर्वात लाभदायक, पोटावरची चरबी करण्यासाठी उपयुक्त असा प्राणायाम असतो. डायबिटीससाठी सर्वात उपयुक्त प्राणायाम आहे. त्याचप्रमाणे पाईल्स, फिशर, फिस्ट्युला यामध्ये लाभदायक, स्त्रियांमधील असणारे गर्भाशय बाहेर येणे, इन्फर्टिलिटी, तर पुरुषांमधील सर्व धातू संदर्भातील रोग व प्रोस्टेटच्या समस्या दूर होत असतात. याच्या नियमित सरावाने आपली कुंडलिनी शक्ती जागृत होत असते. कोणी हा प्राणायाम करू नये, कोणी पुढील व्यक्तींनी या प्राणायाम करताना काळजी घेणे. गरोदर महिला असतील, उच्च रक्तदाब, त्याचप्रमाणे हृदयासंदर्भातील आजार असतील, अशांनी हा प्राणायाम करणे टाळायचे असते. नुकतीच पोटाची शस्त्रक्रिया झाली असेल, जेवणानंतर लगेच या प्राणायामचा सराव करू नये. सर्वप्रथम आपण पहिले याची कृती किंवा माहिती समजून घेऊया. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. श्वास घेतल्यानंतर पूर्णपणे श्वास बाहेर काढायचा आहे आणि आपलं पोट शक्य तेवढं आत ओढायचं आहे. पोट आत ओढण्याच्या क्रियेला आपण उड्डाण बंध म्हणत असतो. त्याच वेळेस आपल्या कमरेखालील जे अवयव आहेत ते काय करायचे, वरती ओढायचे आहेत, त्याला आपण मूलबंध म्हणत असतो. नाभीखालील सर्व अवयव आणि ही हनुवटी आपली दाढी छातीला लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. याला आपण जालंधर बंध म्हणत असतो. 10 सेकंद, 20 सेकंद आपल्या शक्तीनुसार श्वास आपण रोखून ठेवायचा आहे. त्यानंतर हळूहळू पूर्ववत व्हायचं आहे. चला तर मग आपण याची कृती करूया. सर्वप्रथम एक दीर्घ श्वास घ्या. दीर्घ श्वास घेतल्यानंतर संपूर्ण श्वास नाकाने बाहेर सोडायचा आहे. त्याच वेळेस पोट आत खेचा, नाभीखालील अवयव यांचं आकुंचन करायचे, वर ओढायचे आहेत आणि आपली हनुवटी आपल्या छातीला लावायची. सुरुवातीला 10 सेकंद, 15 सेकंद, 20 सेकंद श्वास बाहेर सोडून ठेवायचा आहे आपल्या शक्तीनुसार. नंतर हळूहळू श्वास घेत पूर्वस्थिती द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण बाह्य प्राणायामाचा सराव करत असतो. मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा आवडला हे नक्की कमेंट करून सांगा. आमचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच आम्ही नवीन नवीन तुमच्यासाठी योगासन प्राणायाम घेऊन येतो. तोपर्यंत भेटूया आपण नवीन प्राणायाम किंवा योगासन घेऊन. आपली काळजी घ्या. धन्यवाद.